एम बी शिक्षणाची प्रवेशाची मुदत वाढ महायुती सरकारनं विद्यार्थ्यांना दिलासा महायुती सरकारचा निर्णय याबाबत अधिक वृत्त असे की महाराष्ट्रात एम बी ए आणि वास्तु या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी टी सेल कडून वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे तर अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र अंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढविली आहे यामध्ये प्रथम वर्ष द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप थेरी नंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय एम बी ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राबविली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे